किती महिने वासरू आहे मित्र?
बोला की चौदा महिना.
चौदा महिन्याचं खोंड आहे. स्वभावाला कसं आहे काय?
तसं गरम आहे.
एकदम गरीब शांत स्वभावाचा आहे. काय सांगितली किंमत?
सांगतो एक लाख.
एक लाख दहा हजार. काय मागणी काय झाली का आतापर्यंत?
मागणी झाली.
कितीपर्यंत झाली काय?
ऐंशी नव्वद.
ऐंशी हजार मागितलेलं आहे. शेवट सोडायचं काय होईल मग?
बघू की बसले.
थोडं कमी केलं जाईल. या वासराचं काय सांगतोय?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. किती महिन्याचं वासरू आहे?
आठ महिन्याला.
आठ महिने वयाचं आहे.
केस केस
आणि शेवटचं?
ते आहे बारा तेरा.
तेरा महिन्याचं वासरू आहे. ह्याची काय सांगतो किंमत?
ते सांगतो चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
माझं नाव आकाश उत्तम बनगर, मोबाईल नंबर नव्याण्णव साठ चोपन्न छप्पन ऐंशी.
गाव?
गाव बांबुर्डे.
बांबुर्डी, माळशिरस तालुका. हे सर्व एकाच बारीचे पाहिजे आहे का हे बाकी दु-
ती दोन एक पाहिलं ती दोन ती ती बार.
बरं, हा निवर्गी खाणीमधला यांच्याकडे वळू आहे सुंदर म्हणून. त्या सुंदरचे ही पायदास आहे मित्रांनो.
नाव सांगितलं सांगितलं ना तुम्हाला काय म्हणलं?